Hello friends, welcome to M S R T C Tigers channel. याआधी आपण छत्रपती संभाजीनगर तसेच M S R T C Thane येथील शिकाऊ उमेदवारी म्हणजेच अप्रेंटिसशिप पदाची जाहिरात आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकलेली आहे आणि आज आपल्यासाठी घेऊन आलो आहे कोल्हो कोल्हापूर विभागाची जाहिरात. जर तुम्हाला छत्रपती संभाजीनगर किंवा ठाणे जवळ पडत असेल तर तुम्ही तिथेसुद्धा अर्ज करू शकता आणि जे आपले मित्रमंडळी कोल्हापूर विभाग विभागातील आहे त्यांच्यासाठी ही आजची जाहिरात. तर जाहिरातीमध्ये सगळ्यात पहिला ट्रेड आहे तुमचा मेकॅनिक मोटर व्हेकल. याच्या एकूण शंभर जागा आहेत. त्याच्यासाठी शैक्षणिक अर्हता तुमचा I T आयमध्ये मोटर मेकॅनिक कोर्स दोन वर्षाचा पास असणे आवश्यक आहे. तसेच प्रशिक्षणाचा कालावधी एक वर्ष आणि विद्यावेतन तुम्हाला असणार आहे दहा हजार सातशे त्र्याण्णव रुपये. सेकंड नंबरला आहे मेकॅनिक डिझेल, एकूण एकशे दोन जागा. I T आयमध्ये डिझेल मेकॅनिक हा एका वर्षाचा कोर्स उत्तीर्ण असणे आवश्यक. प्रशिक्षण कालावधी सगळ्यांना सेम आहे बघा, एक वर्ष सगळ्यांसाठी कॉमन असणार आहे. विद्यावेतन नऊ हजार पाचशे चौऱ्याण्णव रुपये. ऑटो इलेक्ट्रिशियनच्या एकूण तीस जागा आणि वेतन असणार आहे दहा हजार सातशे त्र्याण्णव रुपये. पेंटरच्या एकूण दहा जागा, विद्यावेतन सेम दहा सातशे त्र्याण्णव. याच्यानंतर आहे मेकॅनिक रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनच्या वीस जागा, विद्यावेतन सेम. आणि मोटर व्हेकल बॉडी बिल्डर म्हणजेच शीट मेटल याच्या एकूण तीस जागा आहेत आणि त्याच्यासाठी विद्यावेतन नऊ हजार पाचशे चौऱ्याण्णव रुपये. त्याच्यानंतर आहे बघा वेल्डर, याच्या एकूण दहा जागा आहेत आणि विद्यावेतन नऊ हजार पाचशे चौऱ्याण्णव रुपये. बाकी सगळ्या अटी सेम आहे. I T आयमध्ये संबंधित ट्रेड अस उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तर अर्ज करायचा कसा नेमका याची आता माहिती घेऊया. वरील I T I ट्रेडसाठी शिकाऊ उमेदवारीकरिता इच्छुक उमेदवारांनी W W W dot apprenticeship India dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि ऑनलाईन रजिस्ट्रेशन करताना M S R T C Kolhapur विभाग या ठिकाणीच तुम्हाला अर्ज करावा लागेल. त्याच्यासाठी तुम्हाला जो डी डी आहे, डी डी हा वैयक्तिक फाळायचा आहे. ओपनसाठी पाचशे नव्वद रुपये आणि जर तुम्ही मागासवर्गीय प्रवर्गात असाल तर एकूण दोनशे पंच्याण्णव रुपयाचा डी डी तुम्हाला M S R T C corporation fund account या नावानं राष्ट्रीयकृत बँकेतून काढायचा आहे. तसेच सदर ऑनलाईन भरलेला अर्ज आणि डी डी सोबतच एक ऑफलाईन फॉर्म तुम्हाला घ्यायचा आहे. विभागीय कार्यालय राज्य परिवहन कोल्हापूर येथून घ्या घ्यावा लागेल आणि हे सगळं भरून तुम्हाला विभागीय कार्यालय कोल्हापूर येथे सबमिट करायचं आहे. कर्मचाऱ्यांच्या मुलाचे नाव जिल्हा सेवा नियोजन कार्यालय किंवा समाज कल्याण कार्यालय कोल्हापूर येथे नोंदविलेले असलेले पाहिजे. ज्यांच्या मुलांचे नाव सदर कार्यालयात नोंदविलेले नसेल त्यांच्या अर्जाचा विचार केला जाणार नाही याची नोंद घ्यावी.
त्याच्यानंतर विशेष सूचना, राज्य परिवहन महामंडळ शिकाऊ उमेदवारी पूर्ण केल्यानंतर राज्य परिवहन महामंडळकडून घेतले जाणाऱ्या सरळ सेवा भरती प्रक्रियेमध्ये शिकाऊ उमेदवारीस अनुसरून कोणतेही प्राधान्य दिले जाणार नाही याची नोंद घ्यावी. कर्मचाऱ्यांच्या मुलाचा मुलीचा अर्जाचा विचार करण्यात येईल, याचे इतर नात नातेवाईकांच्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. तर जे लोक एस टीमध्ये ऑलरेडी कार्यरत आहे त्यांच्या पाल्यांसाठी प्रेफरन्स असणार आहे. छापील अर्जामध्ये विशेष माहिती या रकान्यामध्ये राज्य परिवहन कर्मचाऱ्याची खालील माहिती भरण्याची आहे. जे एस टी कर्मचारी आहेत हे त्यांच्यासाठी आहे, जे नाही आहे त्यांनी इग्नोर करा ही अट. तेरा सात दोन हजार चोवीस ही अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख राहील. त्यानंतर आलेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही याची नोंद घ्यावी. तसेच सोबत दिलेल्या सूचना उमेदवारांना अवगत करण्यात यावे. तर मोजकेच दिवस तुमच्याकडे शिल्लक आहेत. जर तुम्हाला कोल्हापूर येथे अर्ज करायचा असेल तर पटकन ऑनलाईन आणि त्याच्यानंतर ऑफलाईन आणि डी डी हे सगळं भरून तुम्हाला विभागीय कार्यालय कोल्हापूर येथे सबमिट करायचं आहे. काही सूचना आहेत आणि इथं एक हा फॉर्मसुद्धा दिलेला आहे. या फॉर्मची तुम्ही प्रिंटआउट घेऊ शकता. जर ही पी डी एफ तुम्हाला हवी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि डिस्क्रिप्शन विभागात तुम्हाला याची लिंक मी अवेलेबल करून देईन. शिकाऊ उमेदवारांसाठी माहिती, अर्जाची झेरॉक्स प्रत घेऊन शिकाऊ उमेदवारी अर्ज हा पूर्ण स्वहस्त हस्ताक्षरात भरून जमा करण्यात यावा. ज्या कॉलमध्ये काही माहिती नाही तेथे नाही असे लिहावे. डी डीच्या मागे उमेदवाराचे नाव, ट्रेड व मोबाईल नंबर लिहिण्यात यावे. शिकाऊ उमेदवारांनी आपले फॉर्मसोबत खालील क्रमाने कागदपत्र जोडणे आवश्यक आहे. एक नंबरवर कर्मचाऱ्यांच्या पल्ल्यासाठी असेल त्यांचा वेगळा अर्ज आणि दोन नंबर जर उमेदवार I T I trade असेल तर W W W dot apprenticeship India dot G O V dot in या वेबसाईटवर रजिस्ट्रेशन करून त्याची प्रत जोडावी. तसेच जर बी ई मेकॅनिकल असेल तर W W W dot M H R D N A T S dot G O V dot in या वेबसाईटवर रजिस्ट्रेशन करून त्याची प्रत जोडावी. तर जे आपले I T I झालेले विद्यार्थी आहे त्यांना apprenticeship India dot G O V dot in याच वेबसाईटवर ऑनलाईन अर्ज भरायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला टी सी जोडायची आहे आणि दहावीचे गुणपत्रक तसेच I T आयचे मार्कशीट सगळ्या सेमिस्टरचे साक्षांकित करायचे आहे आणि त्याच्या प्रती जोडायचे आहे. तसेच नॅशनल ट्रेड सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला जोडायचं आहे. जर तुम्ही कास्टमध्ये असेल तर जातीचा दाखला, आधार कार्डची झेरॉक्स आणि M S R T corporation fund account या नावानं काढलेला डी डी राष्ट्रीयकृत बँकेचा असणे आवश्यक आहे. तर याच्या व्यतिरिक्त आणखीन काही माहिती हवी असेल तर कमेंट सेक्शन आपल्यासाठी ओपन आहे. तुम्ही बिनधास्त काही पण विचारू शकता. धन्यवाद.